मी प्रशांत धोंड देवगडमधून आहे. ABHISHEK AGRO SERVICESमध्ये आपण सर्वांचं शेतकऱ्यांचं मी स्वागत करत आहे. तर आज आपण कुठचं गाव सर हे?
उंडील गाव.
उंडील गावामध्ये आलेलो आहे. तर आपण काजूच्या बागेमध्ये आपले मित्र आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. त्यांच्या बागेला आपल्या इंडिया ॲग्रोचा काय रिझल्ट आला आहे त्या संदर्भात आपण समजून घेणार. तर सर, आपलं नाव सांगा जरा प्लीज.
नमस्कार, मी प्रणव सुरेश काळे, देवगड, गाव माझं उंडील.
Okay sir.
आणि आज प्रशांत सर आणि मांडवकर सर, कामत मॅडम आज माझ्या बागेला व्हिजिट करण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांना मला आवर्जून दाखवण्यासाठी एक गोष्ट वाटली बागेत आल्या आल्या क्षणी की म्हटलं सर, आपण तुमचं प्रॉडक्ट इंडिया ॲग्रोचं वापरलं आहे आणि त्याचा रिझल्ट मला कशाच्या माध्यमातून जाणवतोय.
येस.
तर माझं जाणवणारं गोष्ट जी आहे जाणवणारी ती हे झाड आहे.
ओके,
तर तुम्ही त्याच्याकडे कॅमेरा मारलात तर तुम्हाला दिसून येईल की झाडाच्या प्रत्येक पालवी जिथे जिथे आली आहे त्या प्रत्येक पालवीला मोहर आलेला आहे.
जरा दाखवा कॅमेरा.
आणि हे झाड आहे गावठी आणि त्याच्या बाजूची सगळी झाडं जी माझी आहेत ती वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7 आहेत.
ओके, 7. ओके
त्याला येणं स्वाभाविक आहे की बाजूच्या मी 5-6 बागा बघितल्यात आत्तापर्यंत आणि तिकडे जाऊन सर्वे करून आलो की माझ्या बागेत आणि त्यांच्या बागेत काय फरक वाटतोय, त्यांनी कुठली खतं दिली आहेत, आम्ही कुठली खतं दिली आहेत, हा सगळा मी सर्वे केला, परीक्षा केली.
ओके.
आणि त्याच्या माध्यमातून मला एक जाणवलं की ह्याचा वेगळाच एक अनुभव आपल्याला आला की एक चमत्कार आहे हा इंडिया ॲग्रोचं.
ओके, मस्त सर.
मग भूअस्त्र असेल, ओलिफ असेल, MI spray असेल, Grow magic असेल, ह्या सगळ्यांचा मी इथे वापर केलेला आहे.
Grow magic. Okay,
ज्या ज्या क्षणी जे जे द्यायला मला जसं जसं आमच्या प्रशांत सरांनी, मांडवकर सरांनी सांगितलं त्या त्याप्रमाणे आम्ही इकडे सगळे हे लिक्विड दिलेली आहेत, खतं दिलेली आहेत.
yes. Okay,
आणि हे गावठी झाड असं आहे की मला जवळजवळ 30 ते 40 किलो मला हे काजू देईल असा मला स्वतःला विश्वास वाटतोय.
क्या बात. हे एका झाडावरती.
एका झाडावरती असा मला विश्वास वाटतोय.
मस्त. ओके, तसं आपण जरा मोहरावरती पण जरा फोकस करूया सर. जरा इथे करा. इथे एक वैशिष्ट्य सर, तुम्हाला एक वैशिष्ट्य कळतं, प्रत्येक फांदीला तुम्हाला मोहर दिसतोय.
प्रत्येक फांदीला मोहर दिसतोय मला.
ओके, जरा पूर्ण काजूला कव्हर करा जरा. ही गावठी आपली गावठी काजू आहे. गावठी काजूला सरांचं म्हणणं असं आहे.
कारण मी बाकीच्या बागेत गेलो तिथे मला वेंगुर्ला 7, वेंगुर्ला 4 झाडाला मोहर आलेला निश्चित दिसला, परंतु गावठी काजूला कुठे मोहर आलेला आतापर्यंत मला दिसला नव्हता.
ओके, दिसलेला नाही आहे. ओके
तो फक्त माझ्या बागेतच आहे
ओके, म्हणजे आपल्या इंडिया ॲग्रोचा जो रिझल्ट तुम्हाला आपल्याला मुळातून आपण पहिल्या जून महिन्यामध्ये आपण त्याला भूअस्त्र ग्रोमॅजिक दिलं, त्याच्यानंतर आता ऑलिव्हची आणि MI स्प्रेची पहिली फवारणी घेतली, म्हणजे एकच फवारणी आणि एका फवारणीमध्ये आपल्याला हा जो रिझल्ट दिसतोय तो रिझल्ट आहे.
आलाय. भूअस्त्र दिलं होतं, फवारणी एकच फवारणी केलेली आहे आपण.
म्हणजे प्रत्येक फांदी आपण पाहतो, एकही अशी कुठची फांदी नाही की त्याला आपल्याला मोहर नाही आहे. प्रत्येक फांदीला आपल्याला मोहर दिसतोय, कुठचीही शिल्लक राहिलेली नाही.
कुठे बारकी छोटी फांदी धरलात तरी त्याला मोहर आहे.
म्हणजे हा जो रिझल्ट आहे फक्त इंडिया ॲग्रो चमत्कार देऊ शकतो तुम्हाला. आज रासायनिकचे औषध करण्यापेक्षा आपल्याकडे जर सेंद्रियमधून जर एवढा चांगला सुपर रिझल्ट मिळत असेल तर आपण रासायनिकमधून बाहेर येणं फार गरजेचं आहे. आणि शेतकरी, मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करेन प्रत्येकांना की जे रासायनिक खाऊन जे कॅन्सरसारखे महाभयंकर रोग होतात, ह्या रोगापासून जर आपल्याला मुक्त करायचं असेल तर आपण इंडिया ॲग्रोकडे वळणं फार गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती करतो की आपल्या ABHISHEK AGRO SERVICESला आपण प्रत्येकाने सबस्क्राईब करा.
प्रत्येकाने त्याचा आमचा जे आमचा लिंक खाली नंबर दिला आहे त्या नंबरला तुम्ही फोन करू शकता. तुमच्या फार्मवरती येऊन तुम्हाला योग्य तो पर्याय दिला जाईल आणि अशा पद्धतीचा तुम्हाला रिझल्ट काढून दिले जातील. आपण आत्ता पाहिलं हे झाड आहे आपण गावठी काजूचं. त्याचबरोबर बाजूला 4 नंबर 7 नंबरच्या पण झाडं आहेत, तिथे पण सर जरा फोकस करा बघूया. तर ह्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट दिसतील. प्रत्येक झाडाने पानांमध्ये बघितलं तर तुम्हाला जो स्प्रेड आहे पानांची टवटवीत पानाची हिरवीगार पानं दिसत आहेत, ते एक नंबरचा रिझल्ट आपल्याला मिळालेला आहे. बागेचा हा रिझल्ट अजून आपण सगळी झाडं पाहूया एक एक करून.
पाणी 2,500-3,000 लिटर राहील पाणी.
किती सुंदर दिसतात बघा झाडं,
आणि खोल आहे खाली अजून.
छान आहे, मस्त अशा पद्धतीचा रिझल्ट आहे.
त्यांनी सिंचेचा रिझल्ट चांगला आणला सरांनी. सिंचेचा रिझल्ट.